नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, divyang Anudan Yojana च्या लाभार्थ्यांसाठी, श्रावणबाल योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, त्याचबरोबर वृद्धापकाल योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी सव्वीस तारखेला अनेक कर्मचाऱ्यांच्या, म्हणजे सरकारी असतील, निमसरकारी असतील किंवा केंद्र सरकारच्या सर्व जे कर्मचारी असतात त्या कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये त्यांचा पगार ॲडव्हान्समध्ये टाकलेला आहे. आणि अनेक यूट्यूब चॅनलवरती असं म्हटलं होतं की बाबा दिव्यांग बांधवांचे किंवा संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसेसुद्धा त्या दिवशी जमा केले जातील वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी. आपण एक व्हिडिओ टाकली होती किंवा सरकारने तसं करावं, परंतु अनेक सोशल मीडियामध्ये या दिवशी पैसे जमा होणार, त्या दिवशी पैसे जमा होणार, दोन दिवसात पैसे जमा होणार असं सांगितलं गेलं होतं, परंतु मात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाहीत. लाभार्थ्यांच्या माध्यमातून एकच प्रश्न निर्माण होतो की महाराष्ट्र शासनाकडून शासन निर्णय जाहीर केला आहे, परंतु शासन निर्णय जाहीर करून सुद्धा आता आम्हाला सप्टेंबर महिन्याचे जे पैसे आहेत ते लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार याविषयी सर आम्हाला अधिकृत माहिती द्या. आता अनेक लाभार्थ्यांना सुद्धा माहीत आहे की पाच सहा तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतात, परंतु ऑगस्ट महिन्याचे पैसे मात्र आपल्याला सात ते आठ तारखेमध्ये खात्यात जमा झालेले आहेत. तर यावेळेस सुद्धा पाच तारखेला ईद असल्यामुळे सुट्टी आहे, त्याचबरोबर सहा तारखेला गणेश विसर्जन असणार आहे, रविवार येतोय सात तारखेला आणि आठ तारखेला सोमवार आहे. अशा परिस्थितीमध्ये यावेळेस सुद्धा सुट्ट्यांचं थोडासा गडबड असल्यामुळे आपल्याला हे पैसे लेट येऊ शकतात. त्याचबरोबर लाभार्थ्यांच्या माध्यमातून एक प्रश्न विचारला जातो की सर आम्हाला थकीत अनुदान मिळणार का किंवा वाढीव अनुदान मिळणार का? तर या संदर्भात कोणत्याही प्रकारचा अपडेट नाही आहे, त्यामुळे मी सुद्धा काहीच तुम्हाला सांगू शकत नाही. फक्त शासन दरबारी ज्या प्रोसेस सुरू आहेत त्याविषयी मी तुम्हाला ऑलरेडी व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. फक्त आजचा व्हिडिओचा विषय असा आहे की सर आम्हाला सप्टेंबर महिन्याचे पैसे कधी येणार? तर सप्टेंबर महिन्याचे पैसे हे तुम्हाला पाच सहा सात आठ या तीन दिवसामध्ये येण्याची शक्यता आहे. मी शक्यताच म्हणतोय, याविषयी अधिकृत माहिती पोर्टलवरती येणार आहे. पोर्टलवरती माहिती आल्यानंतर मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल, कारण आत्तापर्यंत पाच सहा तारखेपर्यंत येतात, परंतु मागच्या महिन्यामध्ये म्हणजे चालू महिन्यामध्ये मात्र आठ तारखेच्या नंतर हे तुम्हाला पैसे जमा झाले. जरी समजा राज्य सरकारच्या माध्यमातून पाच किंवा सहा तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करायला सुरुवात केली पैसे, तरी सुद्धा ते पैसे जरी सामाजिक न्याय विशेष विभागाच्या माध्यमातून डीबीटीच्या माध्यमातून संबंधित बँकेमध्ये जरी ट्रान्सफर केले तरी बँकेला सुद्धा ती रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करावी लागते आणि त्या दिवशी जर बँक हॉलिडे जर असेल तरी सुद्धा तुम्हाला पैसे येण्यास अडचण येऊ शकते. सुट्ट्यांचं आणि सामाजिक न्याय विशेष विभागाच्या पैसे वाटपाचा काहीही संबंध नाही. अनेक सुट्ट्यांच्या दिवशी पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत, त्यामुळे पाच सहा सात आणि आठ या तारखांचा आपण विचार करणार आहोत आणि या दिवशी तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील अशी मला शक्यता वाटते. परंतु एक अधिकृत माहिती येणार त्या दिवशी मात्र तुम्हाला मी शंभर टक्के सांगेल की पैसे कधी येणार. तुम्ही हेही सांगणार का बाबा सर अधिकृत माहिती नाही मग व्हिडिओ का बनवली? माझे लाभार्थी माझ्यावर विश्वास ठेवून आहेत. अनेक लाभार्थ्यांच्या माध्यमातून असं कळलं की सर तुम्ही एक सात आठ दिवसापूर्वी व्हिडिओ टाकता, आम्हाला पैसे येतील, या तारखेला येतील, त्या तारखेला येतील, मग यावेळेस तुम्ही अद्याप व्हिडिओ का टाकलेला नाही आहे? टाका सर, जे काय असेल ते आम्हाला सांगा. जरी पैसे एक दोन दिवस लेट जरी असले तरी काय हरकत नाही आहे, पण आम्हाला काय अडचण येतात का, म्हणजे प्रशासकीय लेवलला काही अडचण आहे का? कारण लाभार्थ्यांना अनुभव आहे की एक एक दोन दोन महिने किंवा पंधरा पंधरा वीस वीस दिवस पैसे लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होत नाही. त्यामुळे लाभार्थ्यांना एक असं वाटतं की बा सर आम्हाला यावेळेस पैसे येतील का नाही, कसे येतील, किंवा बाकीच्या योजनांची पडताळणी आहे, दिव्यांग बांधवांची पडताळणी सुरू आहे, मग आता काय अडचण आहे? काही अडचण नाही आहे. तुम्हाला थकीत अनुदान आणि वाढीव अनुदान याच्या व्यतिरिक्त जे पंधराशे रुपये आहेत हे पंधराशे रुपये पाच सहा सात आठ या तारखेपर्यंत तुमच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. एक अधिकृत तारीख मी तुम्हाला सांगेल, ती पोर्टलवरती अपडेट होते, ती आता पुन्हा पुन्हा सांगायची गरज नाही, तुम्ही सुद्धा चेक करू शकता. फक्त तुमच्यापर्यंत ती माहिती मी पोहोचवेल. तुम्ही आता जाणकार झालेत, हुशार झालेत, ॲक्टिव्ह झालेत, काही गोष्टी आता तुम्ही स्वतःहून बघितल्या गेल्या पाहिजे, पोर्टलची माहिती पाहिजे, कोणकोणत्या वेबसाईट आहेत ज्या आपल्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेशी संलग्न आहेत, तर त्या ज्या वेबसाईट आहेत त्याच्यावरती तुम्ही दोन तीन दिवसातून एकदा तरी व्हिजिट केली पाहिजे. नेमकं राज्य सरकार, केंद्र सरकारच्या माध्यमातून काही अपडेट आलेत का, या सगळ्या गोष्टी तुम्ही बघितल्या गेल्या पाहिजे. आणि जर समजा तुम्हाला वेळ नसेल तर नक्कीच मी तुम्हाला अधिकृत माहिती देईल, काळजी करायचं कारण नाहीये. अशा पद्धतीने मित्रांनो महाराष्ट्रातील अनेक दिव्यांग बांधव असतील, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी असतील, त्यांच्या माध्यमातून प्रश्न विचारला जातो की सर आम्हाला सप्टेंबर महिन्याचे पैसे आमच्या खात्यामध्ये कधी जमा होणार, याविषयी थोडक्यात आम्हाला माहिती सांगा. तर त्याविषयी छोटीशी अपडेट तुमच्यापर्यंत शेअर करण्याच्या उद्देशाने ही व्हिडिओ बनवली होती. सदर व्हिडिओ सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.